दिव्यांग विद्यार्थी पालक मेळावा, माहिती व मार्गदर्शन, आपल्या दिव्यांग मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा. आपले दिव्यांग विद्यार्थी आपले भविष्य या संकल्पनेवर आधारित संसाधन कक्ष पेठ इथं दिनांक 9 डिसेंबर ठीक 11 वाजता पालक मेळावा आयोजित करण्यात आला होता. आलेल्या सर्व पालकांचं मुख्याध्यापक माननीय बोरसे मॅडम, सहशिक्षिका साबळे मॅडम, कोळी सर, काळजीवाहक कामिनी डोमे मॅडम, अमोल पठाडे यांच्या हस्ते गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. या मेळाव्यात पालकांना विशेष शिक्षिका लीना महाले, पूनम साळुंखे यांनी शैक्षणिक सहाय्य आणि सरकारी योजनांची माहिती, थेरपी आणि पुनर्वसन सुविधांची माहिती, विशेष शिक्षक हेमंत भोये यांनी पालकांसाठी समुपदेशन यांसारख्या अनेक गोष्टींची माहिती दिली. या एकत्र येऊया आणि आपल्या मुलांसाठी एक सुंदर भविष्य घडूया. मेळाव्यात पालकांना इतर पालकांसोबत संवाद साधण्याची संधी मिळाली. उपस्थित पालकांना चहा व जेवण देण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विशेष शिक्षक नितीन पठाडे यांनी केलं. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पेठ नंबर 1 येथील शिक्षक वृंद आणि अतिशय सुंदर नियोजन केल्याबद्दल त्यांचे विशेष आभार विशेष शिक्षिका सुनंदा सोनार यांनी मानले. 24 महाराष्ट्र न्यूज लाईव्ह प्रतिनिधी धनराज चौधरी, पेठ.